कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी
जय जय राम
कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
सुंदर ते धाम उभे विटेवरी
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरी ठेवनिया करकटावरी ठेवनिया तुळशी हार काशे पीतांबर तुळशी हार गळा काशे पीतांबर. जय जय विठ्ठल रखुमाई
जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. तारखेचं बोलावणं येत असतं त्यावेळेस आमचे भक्तराज माऊली जशी एखाद्या सासूरवाणीला सासूरवाशी नसते तिला माहेरची कशी ओढ असते ना, अगदी तशीच ओढ त्यांना लागते आणि त्यांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. तारीख ठरली की त्याच दिवशी सगळी गाडी सगळ्यांना बिलकुल नाही गजानन भाऊ, त्याच्या त्याच दिवशी बिलकुल सगळ्यांना बुक करून टाकणार.
आणि ती ओळ आणि तो उत्साह पाहिला ना की आमचा आनंद इतका द्विगुणित होतो आणि त्या प्रेमाच्या ओझ्याखाली सर्वजण दबून जातो. आजचं हे विठ्ठल नामजपाचं सेवारूपी पुष्प आपण अर्पण करूया. आज आपण उपलब्ध वेळेमध्ये 11,000 विठ्ठल नाम घेऊ आणि ते 11,000 विठ्ठल नामाचं पुष्प लहानुजी महाराजांच्या चरणी अर्पण करूया. एकदा आता नामजप सुरू करायचं आहे तर जोरदार विठ्ठल विठ्ठल म्हणायचं आहे बरोबर. विठ्ठल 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 विठ्ठल. समर्थ लहानुजी महाराज की जय. आद्य देवता गणरायाला नमन करूया. सर्व देवदेवतांच्या चरणी वंदन करूया. सर्व साधू संतांचा आशीर्वाद घेऊन आजच्या सेवेला सुरुवात करूया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जमलेले विठ्ठल नामासाठी वेळे असलेले भक्तगण, असो नर अथवा नारी, ज्यांचा आवडता हरी, ते मज विठोबा समान, नमो आवडी ते जन. आता वंदु साधु सज्जन, रात्रंदेण हरिचे नाम, उच्चारिती जन, तया माझे नमन दंडवत. पांडुरंगाष्टकाच्या दोन ओव्या म्हणून आजच्या नामजपाला सुरुवात करूया. त्या ओव्यांनी आजच्या जपाची सिद्धता होईल आणि तो जप परमात्म्याच्या चरणी वाहण्याची त्याला योग्यता लाभेल. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीका समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं समचरण सरोजं सान्द्रलीलामुदां जगन्निहितपाणिं मंडनं मंडनाना तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि। सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि। विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला. ओम लहानुजी नमो नमः, श्री लहानुजी नमो नमः, जय लहानुजी नमो नमः, गुरु लहानुजी नमो नमः.
ओम लहानुजी नमो नमः, श्री लहानुजी नमो नमः, जय लहानुजी नमो नमः, गुरु लहानुजी नमो नमः.